सोलापूर लोकसभा मतदारसंघाच्या महाविकास आघाडीच्या उमेदवार प्रणिती शिंदे यांना लिंगायत समाजानं जाहीर पाठिंबा दिलाय वीर लिंगायत समाजाच्या प्रमुख मान्यवरांची बैठक शुक्रवारी सिद्धेश्वर कारखान्याचे मार्गदर्शक तथा सिद्धेश्वर मंदिराचे विश्वस्त धर्मराज काडादी यांनी आयोजित केली होती या बैठकीत सोलापूर लोकसभेच्या महाविकास आघाडीचे उमेदवार प्रणिती शिंदे यांना पाठिंबा घेण्याचा निर्णय घेण्यात आला यावेळी सिद्धेश्वर सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन काडादी यांनी चिमणी प्रकरणाचा उल्लेख करत आपली भूमिका स्पष्ट केली या बैठकीत बोलताना धर्मराज काडादी म्हणाले आमदार प्रणिती शिंदे यांनी चिमणी पाडल्यानंतर तात्काळ साखर कारखाना स्थळावर येऊन पाहणी केली तसेच सर्व कामगारांना यावेळी त्यांनी धीर दिला होता अंगात काम करण्याची धमक आहे आपल्या सिद्धेश्वर कारखान्याचे दक्षिण सोलापूर अक्कलकोट उत्तर सोलापूर मोहोळ अशा पाच तालुक्यांमध्ये सभासद आहेत यावेळी मी स्वतः लक्ष घालून सर्व तालुक्यात फिरून सभासदांची एक बैठक घेणार आहे या बैठकीत मी सभासदांना ज्यांनी मला त्रास दिला कारखान्याची चिमणी पाडून हजारो शेतकऱ्यांचे संसार उद्ध्वस्त केले अशा भाजपला चारी मुंड्या चितकरा आणि प्रणिती शिंदे यांच्या पाठीशी राहा जाहीर आवाहन करणार आहे प्रणिती यांनी विधानसभा सभागृहात सुद्धा आपल्या सिद्धेश्वर कारखान्याच्या चिमणीचा विषय वेळोवेळी मांडला आणि सरकारच्या या निर्णयाविरोधात धारेवर धरलं होतं सुशील कुमार शिंदे यांनीही यात्रेवेळी रस्त्याच्या विषयी स्वतः मंत्रालयात येऊन मुख्यमंत्र्यांची बैठक घेऊन हा विषय मार्गी लावला होता याची आठवण काळातील यावेळी उपस्थितांना करून दिली याप्रसंगी या बैठकीस काँग्रेसचे ज्येष्ठ नेते सुशीलकुमार शिंदे माजी मंत्री सिद्धाराम मेहरे काँग्रेस नेते सुरेश हसापुरे माजी आमदार विश्वनाथ चाकोते बाजार समितीचे संचालक अमर पाटील केदार उंबरजे अशोक पाटील माजी सभापती मल्लिकार्जुन पाटील शिवयोगी शास्त्री हेरेमठ सिद्धाराम चाकोते शंकर पाटील रामदास फतटे अनिल सिंदगी हरीश पाटील विजयकुमार हत्तुरे रमेश बाबी सकलेश बाबुळगावकर यांच्यासह सिद्धेश्वर साखर कारखाना सिद्धेश्वर देवस्थान सिद्धेश्वर शिक्षण संस्था सिद्धेश्वर बाजार समिती पदाधिकारी यांच्यासह समाजातील मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते प्रारंभी सुरेश हसापुरे यांनी प्रस्तावित केलं समाजातील प्रमुख प्रतिनिधी सोदेबाले मंडळी यांनी ज्या पद्धतीनं त्या ठिकाणी आपली मनोगत व्यक्त केली ती आपल्याला सर्वांना आपण ही बैठक बोलवलेली आहे या बैठकीच्या निमित्तानं मी सर्वप्रथम शिंदे साहेबांना आणि काँग्रेस पक्षाला मनपूर्वक धन्यवाद देऊ इच्छितो की गेल्या दोन निवडणुकीमध्ये अपयश आल्यानंतर आपण प्रणिती त्या या ठिकाणी शिंदेद्वारे दिली आणि खऱ्या अर्थानं पुन्हा एकदा या

आता सांगितलं विश्वनाथजीने साहेरशैवच आहे त्यामुळं वीरशैव काय असले तरी आपल्या समाजातल्या मधून आपण सातत्या मी त्यांच्या कार्याबद्दल त्यांच्या व्यक्तिमत्वाबद्दल जास्त बोलणार नाही कारण माझ्यापेक्षा आपण सर्वजण त्यांना जवळून जात करण्याच्या जा त्यांच्या पहिल्या निवडणुकीपासून आजपर्यंतचा त्यांचा राजकीय प्रवास आपण सगळ्यांनी पाहिलेला आहे अनुभवलेला आहे आणि त्यामुळे मी त्यांच्याविषयी काही बोलणार नाही परंतु जेव्हा जेव्हा विविध अशा संस्थांच्या माध्यमातून माझ्याकडे आपण नेतृत्व दिलं त्या ठिकाणी कुठलेही प्रश्न आले कुठल्याही अडचणी आल्या तर सातत्यानं सिद्धेसाहेबांकडे जेव्हा गेलो तेव्हा त्यांनी ते ताबडतोब त्या कशा सोडवता येईल यासाठी प्रयत्न ये केलेला एक उदाहरण सांगतो सिद्धेश्वर दिवस त्यांच्या प्रश्न झाला होता आणि त्या प्रश्नाच्या निमित्तानं तिथं रोड सोडत नाही अशा पद्धतीची भूमिका त्यावेळेस जिल्हाधिकाऱ्यांनी केला के आणि त्यांना सर्व या लोकप्रतिनिधींनी सपोर्ट केला सगळीकडनं हा प्रश्न सुटेल अशा पद्धतीनं मी प्रयत्न करत होतो परंतु मला कुठंच काही त्यामध्ये मार्ग दिसत नव्हता शेवटी मी शिंदे साहेबांकडे गेलो की अशा पद्धतीनं मी आम्ही बोलतोय सगळे कोर्ट ऑर्डर आमच्या बाजूने आहे आणि तरीही ते देत नाही शिंदे साहेबांनी वेगवेगळे मार्ग सांगितले परंतु त्यातून काही मार्ग शिट्टी साहेब म्हणाले मी स्वतःच मुख्यमंत्र्यांची वेळ घेतो आणि त्या बाबत आपण त्या ठिकाणी बैठक घेऊ आणि त्याने पुढाकार घेतला तशाच पद्धतीनं त्या ठिकाणी मुंबईमध्ये सर्व प्रतिनिधीनं घेऊन लोक प्रतिनिधीनं घेऊन फडणवीसांच्या समोर ही बैठक घेतली आणि ते वर्ष त्या ठिकाणी तो रोड आपल्यासाठी कसं सोडता येईल यासाठी प्रयत्न केला दुसरा कोणी लोकप्रतिनिधी असतात तर ते काही आपल्या पक्षाचे नाही आपल्याला काही करता येत नाही अशा पद्धतीने जे पक्षात होते त्या मंडळीने आपल्याला त्या पद्धतीने विरोध केला दाखवताना आपल्या बरोबर आणि करायचं ते विरोधच केला आणि इव्हन तेवढं करून सुद्धा शेवटी पोलीस यंत्रणा वापरून तो रोड आपल्याला वापरायला दिला नाही पूर्वा परिवाराचे संस्थापक पूर्वा डिस्ट्रीब्युटर सह अनेक फर्म चे संचालक जिद्द चिकाटी मनमिळावू दानुशूर आणि नव्या नव्या प्रकल्पातून युवकांना रोजगार निर्मिती करणारे पूर्वा परिवाराचे प्रमुख मान्य श्री श्रीधर मामा रामचंद्र बडणार यांच्या पन्नासाव्या वाढदिवसानिमित्त हार्दिक हार्दिक शुभेच्छा श्रीधर मामा आपल्याला उत्तम आरोग्य व आपल्या मनातील इच्छा आकांक्षा पूर्ण होत ही सदिच्छा तसेच पूर्वा मेडिकल एजन्सी या फर्मचे चे पाचव्या वर्षात पदार्पणानिमित्त हार्दिक हार्दिक शुभेच्छा शुभेच्छुक पूर्वा परिवार व पूर्वा डिस्ट्रीब्युटर्स परिवार समस्त सदस्य व सेवक वर्ग